कोल्हापूरच्या चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांची मिरवणूक सुरू असताना अपघात झालेला आहे. कोल्हापूरमधल्या चंदगडमधली ही घटना आहे. फटाक्यांवर गुलाल टाकल्यानंतर आगीचा भडका उडाला. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. काही जण किरकोळ जखमी झालेले आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. शेखर, विजयाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे अत्यंत मोठी जीवितहानी घडू शकली असती अशी घटना घडली. नेमकं कशामुळे हे झालं आणि त्यानंतर काय त्यातले अपडेट्स मिळत आहेत?
अमोल सर, आपल्याला माहिती आहे की चंदगड विधानसभा मतदारसंघामधून शिवाजी पाटील हे अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांचीच विजय मिरवणूक काही जण काढत होते. हे काढत असताना जेसीबीतून गुलाल देखील उधळत होते. दुसरीकडे आतिषबाजी देखील सुरू होती. मात्र जेव्हा गुलाल जे आहे ते मोठा एक काही या ठिकाणी थांबला होता, फटाक्याची आतिषबाजी देखील सुरू होती. त्याचवेळी जेसीबीतून गुलाल जेव्हा खाली टाकत होते तेव्हाच आगीचा भडका जो आहे तो उडाला. खरं तर या आगीच्या भडक्यामध्ये काही जणांना भाजलं देखील असल्याची माहिती मिळते. मात्र ते किरकोळ काही जणांना त्या ठिकाणी भाजलं गेले असल्याची माहिती मिळाली. मात्र सध्या तरी कुठलीही जीवितहानी संदर्भातली घटना नाही. मात्र एक मोठी दुर्घटना देखील अशा पद्धतीने घडू शकली असती, ती मात्र सध्या तरी कुठल्याही पद्धतीची जीवितहानीची किंवा दुर्घटनेची माहिती सध्या मिळत नाही. मात्र एक मोठी घटना या मिरवणुकीच्या वेळी घडलेली आहे.
हो,
त्यामुळं निश्चितच अशा पद्धतीच्या घटना घडत असताना किंवा अशा पद्धतीच्या मिरवणुका काढत असताना काळजी देखील घेणं गरजेचं आहे.
धन्यवाद शेखर या सविस्तर माहितीबद्दल.